आळूवडी तर आळूवडी म्हटलं की सर्वांनाच खावीशी वाटते नाही का, पण बनवायचं म्हटलं की भली मोठी प्रोसेस आपल्या डोळ्यासमोर येते. म्हणजे पानांना पीठ लावा, त्याचा घट्टसर रोल बनवा, त्याला व्यवस्थित वाफवून घ्या आणि त्याचे काप करून तळून घ्या. आणि रोल जर व्यवस्थित बनला नाही तर आळूवड्या आपल्या तेलात तळताना पूर्ण सुटतात. तर आता ह्या सर्वांचंच टेन्शन नाही, कारण आज आपण बघणार आहोत आळूवडीचा रोल न करता आणि न वाफवता अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी आळूवडी. तर पाहू शकताय आपण जर रोल करून आळूवड्या बनवतो त्याचप्रमाणे लेयर्ससुद्धा पडतात आणि आतपर्यंत कुरकुरीतसुद्धा होते आणि चवीला तर तितकीच भन्नाट लागते बरं का. तर इथं ह्या 15 ते 20 मिनिटात आळूवड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि मी मोडूनसुद्धा एक आळूवडी दाखवलेली आहे. पाहू शकता किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी झाले. चला तर मग वेळ न लावता या छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे बरं का. तर या आळूवड्या बनवण्यासाठी इथं मी आळू घेतलेला आहे. तर आपण जे वडी बनवण्यासाठी आळू घेतो ते घेतलेलं आहे आणि स्वतःला स्वच्छ धुवून मी बाजूला ठेवून दिलेलं होतं. तर अशा प्रकारे मोठी अशी मी 4 पानं घेतलेली आहेत. तर हे मी आळू घेतलेलं होतं. आता आपल्याला ह्या आळूच्या पानांना लावण्यासाठी जे पीठ आहे ते बनवायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक अर्धी वाटी होईल इतकं बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा लाल तिखट. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. त्याच्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि हिंग. हिंग पाव चमचा टाकलेला आहे आणि एक मोठा चमचा होईल इतके पांढरे तीळसुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता याच्यामध्येच मी पाव चमचा होईल इतकी जिरेपूड टाकलेली आहे आणि पाव चमचा होईल इतकी धनेपूडसुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे आणि ओली कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून टाकायची आहे. हे सर्व टाकून झालं की चिंच आणि गुळाची चटणी असते ती टाकायची आहे. जर विकतची असेल तीसुद्धा चालेल, नाही तर चिंच आणि गूळ भिजवून त्याचीसुद्धा तुम्ही चटणी बनवून ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर हे सर्व पदार्थ मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकायचा आहे. तर हे जे सर्व पदार्थ मी टाकलेले आहेत ते सर्व पदार्थ या पिठामध्ये टाका, कारण ह्याच्यामुळे खूप छान अशी चव येते. लिंबूसुद्धा स्किप करू नका, कारण आंबट अशी चव खूप छान लागते या आळूवडीमध्ये. आता हे सर्व मसाले जे होते ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अति जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही आहे. आपल्या पानांना व्यवस्थित असं लागेल अशा प्रकारे हे पिठाचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता असं चिकट आणि थोडं घट्टसर असं आपल्याला हे पीठ जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर आपलं हे पीठ तयार आहे. आता आपण जी आळूची पानं धुवून घेतलेली होती ती घ्यायची आहे. तर इथं चॉपिंग बोर्डवरतीच घेतलेली आहेत. आता काही जण काय करतात, या आळूच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात त्या चाकूच्या साहाय्याने वगैरे कापतात. तर असं काही कापायची वगैरे गरज नाही. अशा प्रकारे जर तुम्ही उलट्या साईडनं लाटणं फिरवलं तर या शिरा आपोआप दबल्या जातात आणि आपला आळूवडीचा रोल किंवा आपण ह्या वड्या करणार आहोत त्या व्यवस्थित अशा बनल्या जातात. तर अशा प्रकारे मी चारी पानांवरती लाटणं फिरवून घेतलेलं आहे. आता त्याच्यातलंच एक पान घ्यायचं आहे आणि त्याच्या मागच्या साईडला आपण जे पिठाचं बॅटर बनवलेलं होतं ते व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर घट्टसर आणि चिकट बनवल्यामुळे ते व्यवस्थित असं पसरलं जातं, म्हणजे असं पातळ असा लेयर पसरला जातो पानावरती आणि अगदी सहजपणे हे पीठ आपल्याला लावतासुद्धा येतं. पातळ करू नका, नाहीतर हे पीठ जे आहे ते पानाला चिकटणार नाही आणि रोलसुद्धा आपला जो आहे तो व्यवस्थित होणार नाही. तर अशा प्रकारे हे मी पीठ पूर्ण पानावरती पसरून घेणार आहे. तुम्ही जर वाफवून घेऊन ती आळूवडी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा असंच बॅटर बनवलं तरीसुद्धा चालेल. तर हे बॅटर मी पसरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला पानाचा जो वरचा भाग असतो तो सुद्धा दुमडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सुद्धा पीठ लावायचं आहे. तर पातळ असा पिठाचा थर आपल्याला या पानावरती पसरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर असं चौकोनी असा ह्याचा रोल बनवायचा आहे. फक्त एकच पान घ्यायचं आहे बरं का, एकमेकावर दोन पानं वगैरे ठेवू नका. तर अशा प्रकारे पीठ लावून हे पान व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे एक पान मी तुम्हाला पीठ लावून दुमडून घेऊन दाखवलेलं आहे. तर हे पान मी व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. हे आता बाजूला ठेवून देते. तुम्हाला आणखीन एक मी या पानाची घडी करून दाखवते. तर अशाच प्रकारे बेसन लावलेलं आहे. तर बेसन लावून झाल्यानंतर वरचा जो भाग असतो पानाचा तो सुद्धा दोन्ही साईडचा दुमडून घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि जर थोडा छोटा रोल किंवा छोटी वडी पाहिजे असेल तर अशा प्रकारे दोन्ही साईडच्या कडासुद्धा दुमडून घ्या. आणि आपण आळूवडीचा जसा रोल करतो त्याचप्रमाणे अगदी सहजपणे बनला जातो हा रोल. अशा प्रकारे चौकोनी करून घ्या. घट्टसर रोल वगैरे पाहिजे असं काहीच नाही आहे, कारण हे पीठ जे आहे ते व्यवस्थित लागलं जातं. आता चारही रोल मी बनवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, ही पानं घ्यायची आहेत आणि चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याच्या छोट्या मोठ्या तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतील त्याच्या अशा वड्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच कापून घ्यायच्या आहेत. तर मी अशा मीडियम साईजच्याच ह्या ज्या वड्या होत्या त्या कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे अगदी सहजपणे कापल्या जातात. तर पाहू शकता अशा प्रकारे मीडियम साईजमध्येही मी आळूवडी कापून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी चारीसुद्धा पानांच्या आळूवड्या ज्या बनवलेल्या होत्या त्या कापून घेणार आहे. तर हे सर्व मी कापून घेतलेलं आहे. त्याचवेळी मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. आता तेल कडकडीत गरम केलेलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या आळूवड्या ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व आळूवड्या म्हणजे थोड्या थोड्या करून आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तर कडकडीत गरम तेलामध्ये ह्यातल्या काही मी आळूवड्या सोडलेल्या आहेत आणि एक अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला ह्या पलटून घ्यायच्या आहेत. तर चमच्याच्या साहाय्यानंच मी ह्या पलटून घेतलेल्या आहेत. झारीच्या साहाय्यानं पलटल्या तरीसुद्धा चालतील. आणि पाहू शकताय हे जे आळूवडीचे जे रोल आहेत ते अजिबात सुटत नाही आहेत. अगदी जसं आपण उकडून किंवा वाफवून आळूवडीचे रोल करून तळतो त्याच्यापेक्षाही अगदी जलद गतीने म्हणजे पटकन अशा होतात. आणि लालसर रंगावरती आपल्याला ह्या आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तर एक 3 ते 4 मिनिटात लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या आळूवड्या कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर लालसर रंगावरती मी ह्या ज्या आळूवड्या होत्या त्या व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत आणि छान कुरकुरीत होतात बरं का. तर अशा प्रकारे ह्या थोड्या मी आळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपल्याला ज्या राहिलेल्या आळूवड्या होत्या त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे मी ज्या राहिलेल्या आळूवड्या होत्या त्यासुद्धा तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि त्याच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. पण गॅसची फ्लेम हाय झाल्यामुळे माझ्या ह्या आळूवड्या ज्या होत्या त्या जास्तच काळपट झाल्या. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवा आणि छान खरपूस रंगावरती तळून घ्या. तर अशा प्रकारे आपल्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होणाऱ्या भन्नाट चवीच्या आणि खूप सारे लेयर्स असलेल्या आळूवड्या तयार आहेत. रंग बघा खूप सुरेख आलेला आहे, त्याचबरोबर त्याचे लेयर्ससुद्धा बघा खूप छान दिसत आहेत. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागतात या आळूवड्या आणि पाहू शकता खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत आणि आतपर्यंत कुरकुरीत अशा तळलेल्या आहेत. चला तर मग लवकर लवकर ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.